आणि पाकिस्तानवरती मोठा प्रभाव पडेल.
हे सगळे जे हल्ले होत आहेत यामध्ये ड्रोनचा वापर, लाँग रेंज फायर, सायबर हल्ले यामुळे आधुनिक युद्धाची दिशा कशी बदलत आहे आणि भारत यामध्ये कशा प्रकारे सज्ज आहे?
असं आहे, ड्रोन हे गरीब माणसांचं शस्त्र आहे, कारण त्याची जी किंमत असते ती अतिशय कमी असते. जेवढे दहशतवादी गट आहे, हमास आहे, हिजबुल्ला आहे, मग आपले हुती आहे, म्हणजे 200, 300, 400 सुद्धा माणसं नाही, पण त्यांच्याकडे ड्रोन्स आहेत आणि ड्रोनचा वापर हा प्रचंड प्रमाणामध्ये केला जातो. कारण एक ड्रोनची किंमत समजा आता आपण जे ड्रोन आपण वापरले स्काय स्ट्रायकर, त्याची किंमत 2 किंवा 3 कोटीहून जास्त नाही. जे काही पाकिस्तानने जे ड्रोन वापरले त्याच्यातले काही ड्रोन बिना शस्त्र असलेले होते, म्हणजे ते केवळ दाखवण्याकरता आलेले होते आणि काही शस्त्रवाले होते, त्यांची किंमत 2, 3, 4 कोटीहून जास्त नाही. आणि त्याच्या तुलनेमध्ये आपण जर बघितलं तर एक विमान समजा पाकिस्तानचं हे 600-700 कोटी रुपयाचं असतं, आपलं राफेल विमान हे 1400-1500 कोटी रुपयाचं असतं. म्हणजे ड्रोन हे अतिशय स्वस्त असतं आणि त्याला पाकिस्तानचा जो मोठा पुरवठादार आहे तो आहे तुर्कस्तान, तो त्यांना मदत करतो आहे. आणि मी म्हटलं होतं याच्या आधी, पुन्हा एकदा सांगतो की तुर्कस्तानवरती आपण आर्थिक बहिष्कार हा घालायलाच पाहिजे. आपले टुरिस्ट तुर्कस्तानमध्ये जातात, त्यांनी ते बंद करायला पाहिजे. थर्ड हायेस्ट टुरिस्ट जे तुर्कस्तानमध्ये जातात ते भारतातनं जातात, तर त्यांच्यावरती पूर्ण बहिष्कार घालायला पाहिजे. अझरबैजान नावाचा देश आहे, तिथे सुद्धा टुरिस्ट खूप जातात, ते पण बंद करायला पाहिजे. मलेशिया सुद्धा पाकिस्तानला मदत करतो आहे, आपल्या टुरिस्टनी त्या भागात जायलाच नको. आणि दुसरं की आपण तुर्कस्तानचं जे लोकेशन बघितलं, आपले भारतीय जे आंतरराष्ट्रीय आंतर देश प्रवास करतात तर त्यांना व्हाया अंकारा म्हणजे तुर्कस्तानच्या व्हाया जाणं हे सोयीस्कर पडतं, कारण डिस्टन्स कमी आहे. तर त्यांच्या एअरलाईन्सने जायलाच नको. म्हणजे थोडक्यात तुर्कस्तानवरती मोठा आर्थिक बहिष्कार घालायला पाहिजे आणि तो पाकिस्तानवरती पण घालायला पाहिजे. आणि आपण जो प्रश्न विचारला होता ड्रोन्स विषयी, आपण जे ड्रोन वापरतो आहेत सध्या स्काय स्ट्रायकर नावाचे ड्रोन्स आहेत, तर ते हे मेक इन इंडियाच्या खालती बनलेले ड्रोन्स आहेत. बँगलोरची एक कंपनी बनवते आहे, तर त्याच्यामुळे आपल्याकडे ड्रोन्स वाटेल तेवढे निर्माण करण्याची क्षमता आहे. आणि या युद्धामध्ये आपण एक अतिशय प्रभावी अस्त्र वापरलेलं आहे, कारण या ड्रोनची एक तर किंमत कमी आहे आणि जिथे नेमकं फायर करायचा ती त्यांच्याकडे क्षमता आहे. म्हणजे एखादा कॉस्टली वेपन समजा जर ड्रोनची किंमत जर 1000 कोटी रुपये असेल तर त्याला लहान टार्गेटच्या विरुद्ध वापरून काही उपयोग नाही. परंतु जर 1 कोटीचा जर ड्रोन असेल तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त होईल. म्हणजे योग्य टार्गेटवरती योग्य ड्रोन वापरायला पाहिजे, ज्यामुळे आपलं आर्थिक नुकसान हे कमी होईल की जे डावपेच आपण वापरतो आहे. आणि एवढंच नाही तर इव्हन जे आपली अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे, तिथे सुद्धा आपण जास्त वापर ड्रोनच्या विरोधात जो करतो आहे तो अँटी एअरक्राफ्ट गन्स L-70 असतात, L-60 असतात, त्याच्याशिवाय शिल्का नावाची गन आहे, त्यांचा वापर जास्त करतो आहे. आणि S-400 नावाची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे ती आपण खास राखून ठेवलेली आहे पाकिस्तानी एअरफोर्सच्या विरोधामध्ये, कारण ती सिस्टीम कॉस्टली असते आणि योग्य शस्त्राचा वापर आपण योग्य ठिकाणी करायला पाहिजे.
पाकिस्तानला